छत्रपती शिवरायांच्या जन्माने ऐतिहासिक झालेले किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी आणि या शिवजन्मभूमीमध्ये जुन्नर हातकागद सहकारी संघ हा एक ऐतिहासिक कारखाना, या संदर्भात वाद मागील अनेक दिवसापासून चालू आहे. त्या संदर्भात विविध कोर्टामध्ये त्याचे केसेस चालू आहेत. तसेच माननीय हायकोर्टात सुद्धा या संदर्भात मॅटर चालू आहे. आज त्यांनी वार्षिक सर्वसाधारण सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. या सभेमध्ये त्यांनी जे काही विषय घेतलेले आहेत ते सगळे विषय अशा पद्धतीचे आहेत जे आता हे आमचे जे पक्षकार आहेत त्यांनी मला कागदपत्र मला प्रोव्हाइड केले, कोर्टाचे आता कागदपत्र आधारावर बोलतोय सगळं. तर त्यांनी 1991 संदर्भात जो खोटे बक्षीसपत्र किंवा 1991 साली ज्या मंडळाची नावे जाहीर करण्यासंदर्भात कायदेशीर कारवाई करण्यावर परवानगी मागितलेली आहे. ॲडव्होकेट डहाळे यांनी दिनांक 21/3/2003ला जे काही त्यांना नोटीस दिल्या होत्या त्या संदर्भात त्यांनी केलेली आहे. ज्या सदस्यांनी खोट्या तक्रारी केल्या असं ते म्हणत आहेत, खोट्या तक्रारी केल्या, बदनामी केली संस्थेची, त्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याच्या संदर्भात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा, याच्यात विषय क्रमांक 8 हे डे 1 पासून आम्ही बोलत आहे या विषयामध्ये का हे संपूर्ण जो खटाटोप आहे त्यांचा, कारखाना बंद करणे हे त्यांचं पहिल्यापासून उद्दिष्ट होतं. ही सर्वसामान्य गोरगरीब ही जी लढाई आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आणि गोरगरीब सगळे सभासद मंडळी आहे ती आता वंचित झालेली आहे. कागद कारखाना त्यांच्या ताब्यात आहे, कागद कारखान्याचे संपूर्ण दप्तर त्यांच्या ताब्यात आहे आणि हे असं दप्तर असताना त्यांनी बेकायदेशीरपणे सभासद केले, बेकायदेशीरपणे सभासद करून 2002ला ही प्रॉपर्टी विकली. ती प्रॉपर्टी विकता विकता ती आता मागच्या वर्षी दुसरी एक प्रॉपर्टी मोठ्या रकमेला त्यांनी विकली. असं ते घटनाचक्र आहे. या संदर्भात 66 क्रमांकाची FIR त्यांच्यावर दाखल केलेली आहे, तपास चालू आहे. त्यांनी मेहरबान सेशन कोर्ट जुन्नर या ठिकाणी अटकपूर्व दाखल केली होती. ती अटकपूर्वाच्या संदर्भात त्यांची मंजूर झाली होती, परंतु अटकपूर्वाची अटी शर्ती त्यांनी पूर्ण न केल्यामुळे परत तपास अधिकारी यांनी त्यांच्या अटकपूर्व जामीन रद्द करावा असं पत्र मेहरबान कोर्टाला दिलेलं आहे. तसेच त्यांचं अटकपूर्व जामीन रद्द व्हावा म्हणून हायकोर्टामध्ये सुद्धा मेहरबान हायकोर्टला आम्ही अप्रोच आहे सुद्धा FIR गेलेले आहेत आणि त्यामध्ये सुद्धा आम्ही अंतरिम अर्ज करून सुद्धा आम्ही अप्रोच आहे.
तदनंतर ही त्यांनी मुद्दा क्रमांक 8 महत्त्वाचा आहे, तो आजची मिटिंग त्यांनी 4 वाजता आयोजित केलेली आहे. त्या मिटिंगचा जे काही सभासद, सभासद 4 पैकी ती मूळ सभासद जे आहे, ओरिजिनल सभासद आहे, त्यांनी या मिटिंगचा बहिष्कार केलेला आहे आणि बहिष्कार करून त्या ठिकाणी त्यांच्या तक्रारी केलेल्या आहेत. माननीय साहेबांनी आता केलेला आहे. त्या साहेबांनी तक्रार केलेला आहे. साहेब दूध का दूध आणि पाणी का पाणी हे त्या ठिकाणी आणि त्यांनी जी बेकायदेशीर केली आहे त्या संदर्भात सुद्धा पूर्ण जे कारखाना चालू झाल्यापासून तर आत्तापर्यंत जे काही चुकीचं काम, चुकीचे अजेंडे आणि विषय क्रमांक 8 मध्ये संस्थेचा कागद कारखाना चालू करण्याबाबत अथवा कारखाना चालवणे शक्य नसेल तर कारखान्याच्या मालमत्तेची कायदेशीर विल्हेवाट लावण्याबाबत विचार करणे, हा या संपूर्ण मिटिंगचा मेन अजेंडा त्यांचा आहे. म्हणजे उर्वरित जमीन सुद्धा त्यांना विकायची आहे आणि ते विकून त्या पैशांची विल्हेवाट यांना लावायची आहे, हा या मिटिंगचा मूळ अजेंडा आहे. आता तुम्ही एक गंमत तुम्हाला दाखवतो या ठिकाणी का याच्या मागची एक मिटिंग झाली, त्या मिटिंगचा अजेंडा तुम्ही बघितला तर हे कशा पद्धतीने बदमाशी करतात तुम्ही इथे बघा. का 8/9/2025 रोजी 5 वाजता खालील विषयांचा विचार करण्याबाबत मीटिंग आयोजित केली होती आणि 1, 2, 3 झालेले खर्चास मंजुरी देणे, वार्षिक सर्वसाधारण सभा घेण्याबाबत विचार करणे, बँक खाते उघडण्याबाबत सह्याचे अधिकार व इतर विचार करणे. 6, 7 आणि 8 आणि 9 हे बघितलं तर त्यांनी कोरं ठेवलेलं आहे. म्हणजे बॅकडेटमध्ये काहीतरी उद्योग करायचं, त्याच्यात काळं पिवळं करायचं कागदाचं आणि अशा पद्धतीनं संस्था बेकायदेशीररित्या चालवायची. संस्थेचे दप्तर 1997ला FIR मध्ये क्लिअर कट नमूद आहे का संस्थेचे दप्तर यांनी बेकायदेशीररित्या दमदाट्या करून दादागिरीने हे दप्तर हातात घेतले होते आणि हातात घेतल्याच्या नंतर त्या संदर्भात कारखाना तेच बघत होते. लाईट कट झाली, त्याच्यानंतर त्यातलं जे कारखान्याचं यंत्रसामग्री होती ती विकली गेली, ती गायब झाली, ती त्यांच्या अंगावर काही येऊ नये म्हणून डिफेन्स म्हणून त्यांनी साधा अर्ज दिला पोलीस स्टेशनला. अशा सगळ्या गोष्टी असताना सुद्धा त्यांनी आता काल संस्थेचे जे सदस्य आहेत, तर सदस्य आहेत हे जे अझीमभाई पटेल आहे हे संस्थेचे सदस्य आहेत, यांना एक वकिलांची नोटीस पाठवलेली आहे.
ॲडव्होकेट चंद्रकांत डहाळे साहेबांची नोटीस आहे. हे त्यांचं प्रोफेशन करत आहेत, त्याच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, परंतु ही नोटीस खोटी आणि बेकायदेशीर आहे. आता याच्यामध्ये क्रमांक 1चा मुद्दा असा आहे त्याच्यामध्ये का आपण जुन्नर हातकागद सहकारी कारखाना संघ लिमिटेड या संस्थेचे सन 91-92 सालापासून सेक्रेटरी म्हणून काम पाहत आहात व आजही आपण संस्थेचे सेक्रेटरी आहात. आपण सादर केलेलं सेक्रेटरी म्हणून भार स्वीकारताना सन 1991-92 सालीच पूर्वीचे सेक्रेटरी श्री शरीफ याकूब साहेब कागदी व चेअरमन मोहम्मद खान पठाण खान कागदी यांच्याकडून सदर संस्थेचे रजिस्टर, सर्टिफिकेट, प्रोसिडिंग बुक, रोजकीर्द, संस्थेचा वापर, जुने सभासद रजिस्टर व इतर सर्व रजिस्टर्स व कागदपत्र आपल्या ताब्यात घेतली होती व ती सर्व कागदपत्रे व रजिस्टर आजही आपल्या ताब्यात आहेत. हा या विषयाचा मूळ नोटीसचा मूळ एक क्रमांक 1चा मुद्दा. आता हा त्यांचा डिफेन्स आहे, हा त्यांचा डिफेन्स आहे आणि त्यांनी हे सगळं जे दुष्कृत्य केलेलं आहे, काळं काम केलेलं आहे, त्याचा डिफेन्स म्हणून हा जो निर्दोष माणूस आहे त्याच्या डोक्यावर नारळ फोडण्याचा हा सगळा प्लॅन आहे आणि त्याच्या डोक्यावर नारळ फोडण्यासाठी ही बेकायदेशीर, इलिगल आणि खोटी नोटीस यांना पाठवण्यात आलेली आहे. या नोटीसमध्ये ज्या वेळेला ते म्हणतात का 91-92 साली दप्तर यांच्या ताब्यात गेलं, आमच्या FIR मध्ये क्लिअर कट मेन्शन आहे का दप्तर तुम्ही हिसकावून घेतलेलं आहे आणि ज्या वेळेला दप्तर हिसकावून घेतलं त्याच वेळेला अझीम पटेल यांनी त्याची तक्रार रीतसर केलेली आहे आणि त्याच्या अधिकृत रिसिप्टची कॉपी आमच्याकडे आहे. ती आम्ही या नोटीसला उत्तर देताना आम्ही त्याचा सगळा खुलासा करू. परंतु त्याच्यानंतर त्यांनी अजून एक गंमत केली या ठिकाणी. 2002ला त्यांनी ऑडिट केलं आणि ऑडिट करून तिकडं ते खोट्या कागदपत्रांचं अंजुमन शाळेतले जे मुख्याध्यापक होते त्यांची एक सही घेतली या ठिकाणी. आता मला वाटतं ते त्यांचं निधन झालेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला त्याच्यावर काय बोलायचं नाही. मेलेल्या माणसाबद्दल काही चुकीचं बोलत नाही, हे माझं पहिल्यापासून तत्व आहे. आणि हे करत असताना त्यांनी जशी 2002ला संपूर्ण जागा विक्री करण्यासंदर्भात 5/1ची ज्या पद्धतीनं त्यांनी खोट्या सह्या केल्या, खोट्या सह्यांच्या आधारे हा सगळा व्यवहार अस्तित्वात आणला आणि हा व्यवहार अस्तित्वात आणून हे सगळं कांड केलं आणि त्याच्यानंतर 2002ला ही खोटी बॅलन्स शीट बनवली. आणि या खोट्या बॅलन्स शीटमध्ये एक गंमत तुम्हाला सांगतो का या ठिकाणी एक व्यक्ती आहे माजिद पटेल, माजिद इक्बाल पटेल यांचं या ठिकाणी त्यांच्या 10,850 रुपये त्यांना देणे बाकी या ठिकाणी दाखवलेले आहे. आता ही जी 2002ची आहे, 2002ला त्यांचं वय काहीतरी 13-14 वर्ष होतं, म्हणजे तुम्ही बालमजुरी करून घेत होता का? आता याच्यावर पण आम्ही दाखल करणार आहोत वेगळा बाल न्यायालयामध्ये, बाल न्यायाच्या संदर्भात, बालमजुरीच्या संदर्भात आम्ही त्यांच्यावर सुद्धा वेगळा गुन्हा दाखल करणार आहोत. ते आम्ही रिझर्व्ह ठेवलेले आमचे अधिकार. आणि अल्पवयीन मुलगा तिकडे जाऊन म्हणजे काहीही खोटं करायचं. आता समजा आता यांनी ही नोटीस असं म्हणते ही नोटीस असं म्हणते का कागदपत्र म्हणजे एक खोटी नोटीस आहे, त्याच्यात ते म्हणतात का कागदपत्र यांच्याकडे आहे. तर त्यांनी 2023-24ला एक नवीन बॅलन्स शीट बनवलेली आहे. आता ही नवीन बॅलन्स शीट त्यांनी बनवली 23-24ला. मग ही शासनाची दिशाभूल केली का तुम्ही? खोट्या कागदपत्राच्या आधारावर ही बॅलन्स शीट तुम्ही बनवली का? हे तुमच्या नोटीसच्या अनुषंगाने बोलतोय. मग जर दप्तर यांच्याकडे आहे तर मग 2002ला तुम्ही शासनाकडून परवानगी घेण्यासंदर्भात, शासनाकडून जी परवानगी खरेदी विक्री संदर्भात घेणार होते ती परवानगी पण खोटी घेतली का तुम्ही? त्याच्यानंतर ती खरेदी खत संदर्भात तुम्ही म्हणता का कागदपत्र आमच्याकडे आहे, मग ती खोटे आहे का? हे केलेलं खोटं आहे का? 2002चं केलेलं खोटं आहे का? म्हणजे एक खोटं लपवण्यासाठी ते वारंवार अनेक खोटं बोलत आहे आणि आपल्या डिफेन्समध्ये काहीही बोलत आहे, काहीही चुकीच्या पद्धतीने. आता ह्या नोटीसमध्ये तुम्ही बघितलं तर जर तो असं खोटं आरोप करतायत, मग 2023-24चं जे बॅलन्स शीट ते कसं काय आलं? ह्या ठिकाणी जर तुम्ही असं बोलत असाल का दप्तर आमच्याकडे आहे, आम्ही त्याला डिनायल करतो, कारण आमचा मूळ पाया याच्यामध्ये असा आहे का खोटे सभासद करून त्यांनी हे सगळं 2002 पासून त्यांच्या ताब्यात ठेवून दप्तर, आणि हे त्यांचे हॅबिच्युअल आहेत ते, असे अनेक संस्थाचे दप्तर त्यांनी ताब्यात घेतलेले आहे बेकायदेशीरपणे, आणि आता ते एक एक संस्था त्यांच्या ताब्यातून जात आहेत आणि त्यांना भीती आहे की उद्याच्या भविष्यामध्ये जर मोठी कधी SIT सारखी चौकशी लागली तर याच्यामध्ये काय काय होईल आणि त्यांचं काय काय बाहेर निघेल, ही त्यांना एक भीती आहे. त्या भीतीपोटी त्यांनी एक खोटी नोटीस आम्हाला पाठवलेली आहे आणि खोटी नोटीसच्या आधारे ते आपला बचाव करत आहे. हे करत असताना आपण जर बघितलं का आजची जी मीटिंग आहे, आमचं म्हणणं असं आहे का 2002ची मीटिंगच बेकायदेशीर होती, वार्षिक मीटिंग, त्या आधारावर त्यांनी सभासद केले. त्याच्या अगोदर त्यांनी ज्या मिटिंगा घेतल्या त्या बेकायदेशीर सभासदांच्या आधारावर घेतल्या. तर टिल डे पर्यंत आता तपास चालू आहे, सह्यांचे सॅम्पल CIDला जाणार आहे आज उद्यामध्ये, आणि तपास हा पूर्ण गतीने दसऱ्याच्या नंतर माननीय DYSP साहेब आणि माननीय PI साहेब, माननीय DYSP साहेब पूर्वीचे ज्यावेळेला चौधरी साहेब होते तर त्यांनी हे फास्ट ट्रॅकला प्रकरण घेण्यासंदर्भात सूचना दिल्या होत्या, परंतु त्यांची बदली झालेली आहे. आज आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, ते पुण्याला SP ऑफिसला आहेत, परंतु आम्ही आज उद्यामध्ये त्यांना भेटून त्या सगळ्या बाबी त्यांना क्लिअर कट सांगणार आहोत. आणि हा जो तपास आहे गुन्ह्याचा हा फास्ट ट्रॅकला घेणे फार गरजेचं आहे. त्याचसोबत जुन्नर कोर्टामध्ये यांनी जे बेकायदेशीर सभासद केलेले आहे, जे खोटे सभासद केलेले आहे आणि त्या खोट्या सभासदांच्या आधारावरती जी परवाची निवडणूक केलेली आहे ती सुद्धा बेकायदेशीर आणि खोटी आहे. त्याचा नंबर 295/2025 आहे. त्याची तारीख मंगळवारी आहे, उद्याच्या मंगळवारी. आणि तो सुद्धा आम्हाला मान्य न्यायालयाकडून अपेक्षा आहे का याच्यामध्ये सुद्धा ज्या खोट्या सह्या आणि खोटे सभासद त्यांनी केलेले आहे ते सगळे त्यांचं उघड पडणार आहे, त्यांचं पितळ समोर येणार आहे लोकांच्या समोर आणि त्यांनी केलेलं दुष्कृत्य आणि गैरकृत्य हे समाजासमोर येणार आहे. त्याच्यामुळे ते घाबरलेले आहे आणि त्यांनी खोटी नोटीस या ठिकाणी आमचे सदस्य अझीमभाई तिरंदाज, अझीमभाई पटेल यांना दिलेली आहे. त्याचसोबत दुसरी एक गंमत तुम्हाला सांगतो, याच्यामध्ये क्रमांक 15चा जो मुद्दा आहे, हा जो क्रमांक 15चा जो मुद्दा आहे का 10/2/2011 रोजी इस्माईल खान कॉमा आसिफ खान व इतर सभासदांनी संस्थेला दिलेल्या पत्रावर विचार करणे. आता ही जी व्यक्ती आहे आसिफ खान, याचा या प्रक्रियेशी काही एक संबंध नाही. ही ज्या वेळेला या लोकांनी उपोषण केलं त्या दिवसापासून ही व्यक्ती या प्रक्रियेत आली, नाही तर ही व्यक्ती ह्या संपूर्ण प्रक्रियेपासून फार लांब आहे. त्यांचं आपसात डिस्प्यूट होतं काही, त्यांना त्याच्यात लक्ष घालायचं नव्हतं, परंतु ज्यावेळेला कुटुंबावर हा प्रॉब्लेम आला त्यावेळेला ते धावून आले कुटुंबासाठी आणि त्या ह्या प्रक्रियेत ते आलेले आहेत. दुसरा विषय असा आहे की आम्ही याच्यामध्ये संदर्भीय जो खरेदी खत झालेला आहे ते खरेदी खत रद्द करण्यासंदर्भात आसिफ खान हे त्याच्यामध्ये ॲप्लिकंट राहणार आहे. जरी त्याच्यामध्ये डिलेची बाधा असली तरी ह्यांना ज्या वेळेला माहीत पडलं त्या दिवसापासून ते काउंट केलं तर मागच्या वर्षी यांना माहीत पडलं की हा सगळा गैरप्रकार आणि गौड बंगाल काय झालेलं आहे, त्याच्या आधारावरती आम्ही आता सिव्हिल सूट दाखल करणार आहोत खरेदी खताचा. मग कुठं त्यांना गुंतवायचं तर म्हणून त्यांनी ह्या अजेंड्यामध्ये घेतले, त्यांचे खोटे पुरावे त्यांनी मागचे तयार केलेले आहे आणि अशा पद्धतीनं संपूर्ण हा पूर्ण खोटा कारभार या ठिकाणी त्यांनी केलेला आहे आणि सगळं चुकीच्या पद्धतीनं मनमानी पद्धतीनं कुणाच्या सह्या कुणी मारतंय कुणी ठोकतंय. आता जे सह्या मारत होते ते एक जुन्नरचे सदग्रस्त आहेत, ते आजारी आहेत बिचारे, आम्ही त्यांना भेटून आलो, ते स्वतः त्यांनी मान्य करतायत बा इथं नाही गेलो, पण यांचे काही सहकारी गेले होते तर ते रडत होते की बा माझ्या हातून पाप झालेलं आहे. पण आता ते व्यक्ती आजारी असल्या कारणामुळे आम्हाला काय त्याला बोलायचं नाही, त्याला ह्याच्यात घ्यायचं नाही या प्रकरणामध्ये, कारण आमची सवय नाही का तो आजारी आहे की किंवा त्याचं ह्याचं हे त्यांनी जे काही दुष्कृत्य केले आणि at the end of the day शेवटी परमेश्वर सर्वशक्तिशाली अल्लावरती आहे, तर सगळा हिशेब पूर्ण चुकता करणार आहे. आणि सगळी लोक आहेत जुन्नरची, शहरातली, तालुक्यातली, महाराष्ट्रातली लोक बघणार आहे का काय काय पद्धतीनं कसे कसे ह्या संदर्भात त्याच्या आउटपुट आणि रिझल्ट भेटणार आहेत. अतिशय वाईट परिस्थिती या ठिकाणी होणार आहेत. आणि मी एवढंच सांगू इच्छितो या ठिकाणी का आम्हाला न्यायपालिकेवर पूर्ण विश्वास आहे. जरी प्रशासन वाकडे तिकडे वागत असेल तर आम्ही कोणत्याही परिस्थितीत, मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रशासनाला सुद्धा एक विनंती करत आहे, चुकीच्या प्रकरणाला तुम्ही ताकद देऊ नका, तुम्ही मदत करू नका. AR असून द्या किंवा पोलीस प्रशासन असू द्या, पोलीस प्रशासन व्यवस्थित काम करत आहे, त्यांच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, परंतु AR या ठिकाणी अतिशय डुप्लिकेटपणाने वागत आहे, चुकीच्या पद्धतीने वागत आहे. आम्हाला कागद घेण्यासाठी त्यांना वारंवार उपोषणाला बसण्यासंदर्भात सांगावं लागत आहे, नंतर ते आम्हाला कागद देत आहेत. अतिशय पूर्ण त्यांना AR विभागानं त्यांना मदत केलेली आहे आणि चुकीच्या पद्धतीने या सगळं कामकाज करण्यामध्ये त्यांनी ARली त्यांना मदत केली आहे. त्यांनासुद्धा आम्ही भविष्यात उद्याच्या सोडणार नाही. ज्या काही ज्यांनी बेकायदेशीर आणि चुकीची कामं केली आहे त्यांना 100% या शिवजन्मभूमीमध्ये आम्ही धडा शिकवणार.
मला फक्त एवढं सांगायचं आहे का सदर व्यवस्थापक जे आहे त्यांनी एवढे सह्या स्वतःचे रायटिंगने केलेले. पोलीस प्रशासनाला मी बोललो की त्याला समोर बोलवा आणि त्याचे अक्षरी असे नाव लिहून घ्या, इकडे सह्या करायला सांगा. आता माझी सहीसुद्धा खोटी केलेली आहे, स्वतः माझी. 97मध्ये दप्तर हिसकून घेतला आणि 8/8/2002ला ह्या बॅलन्स शीटवर बी माझी सही केलेली आहे. जे हायकोर्टात दिलेलं आहे ना, ती सही माझी नाही. आणि पर्वते साहेबाचं बघा हे.
अहवाल पण चुकीचा अहवाल दिशाभूल केली.
हा, हे काय आहे आता हा अब्दुल रज्जाक सय्यद, अब्दुल रज्जाक अहमद सय्यद. आता हा काय म्हणतो का संस्थेची जागा दानपत्र रजिस्टर म्हणजे मीच केली आणि 14/5/91ला त्यांनी पोलिसाला जबाब दिलेला आहे खोटा. 14, आता हा सय्यद असून किती खोटा बोलतो बघा. स्वतःला सय्यद सांगणारा हा माणूस मला वाटत नव्हता एवढा खोटा बोलणार म्हणून, कारण त्यांनी जे कार्य केलेलं आहे जुन्नर तहसीलदारमध्ये का माझा फोटो लावून दुसऱ्याची जागा त्यांनी हे विकलेली आहे, त्याचा बी मी प्रकरण इथं दिलेलं आहे तहसीलदारमध्ये. पण ते आता काय आहे ते काय आता पुढं मी सांगत नाही, पण त्यांनी शांत बसावा. आणि पोलीस प्रशासनाला ही प्रोसिडिंग त्यांनी स्वतः जमा केली पर्वते साहेब असताना, हायकोर्टाला बी जमा केली, हायकोर्टाची बी दिशाभूल केली आणि सगळं हे कागदपत्र स्वतः जमा करतो आणि मला दप्तर मागतो. कारण आता एक नवीन चेअरमन आलेला आहे रियाज अब्दुल रहमान पटेल, APMC मार्केटचा दलाली धंदा बंद करून बंद कारखान्याचं दप्तर माझेपाशी मागतो. त्याला डोक्याचा भाग असा आहे किंवा नाही याची मला कल्पना नाही, पण त्यांनी त्याच्या भावाकडेच दप्तर मागावं ना. व्यवस्थापक मला पत्र देतो, खोटे नोटिसा देतो. जर मी साहेब वाकड्यात घुसलो तो भविष्यकाळामध्ये त्यांना धोका होईल, मला धोका व्हायचा नाही. कारण मी गोपनीय माहिती मग राज्याचे गृह खात्याला स्वतः जाऊन पुटअप करणार आणि विधान भवन मुंबई इथे अमरण उपोषणला पुन्हा बसणार ह्या गरिबाच्या हक्कासाठी. आता 2 वर्ष झोपलो, आता पुन्हा असे खोटे नोटीस ह्या पुढं जर मला आली तर ते याद राखा का अख्खा महाराष्ट्राला मी हादरून टाकेन. हे छत्रपती शिवाजी महाराजाची जन्मभूमीमध्ये अन्याय मी सहन करून घेणार नाही, कारण आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजाने आमच्या पुरखांना अन्यायाविरुद्ध कसा भांडायचा आहे त्याचं शिक्षण दिलेलं आहे आणि त्या पद्धतीने मग मी काम करणार. एवढं सांगून बस मी आपलं माझं.